यांनी 2014 साली पहिल्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली आणि ही शपथ घेतल्यापासून सातत्यानं या देशामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये विकासाचं पर्व सुरू झालं. आणि मग आपण पाहतोय की देशाच्या काश्मीरपासून कन्याकुमारीच्या टोकापर्यंत आणि अगदी आपली पश्चिमी बाजू आहे तिथपासून ते ईशान्य भारतापर्यंत संपूर्ण देशभरामध्ये प्रत्येक राज्यामध्ये विकासाचं एक नवं पर्व हे मोदीजींच्या नेतृत्वाखाली सुरू झालेलं आहे. आणि हे विकासाचं पर्व सुरू असताना त्याच वेळेला अनेक गोष्टींमध्ये भारतानं आत्मनिर्भरता स्वीकारली आणि आपल्या देशाची गरज आपल्या देशात भागवणं म्हणजे आत्मनिर्भरता. आत्मनिर्भर भारत म्हणून देशाची ओळख जगामध्ये निर्माण व्हायला सुरुवात झाली आहे. एका अर्थानं मोदीजींच्या ही सर्व वाटचाल, ही वाटचाल मोदीजींनी एकटेपणानं केलेली नाही, प्रत्येक टप्प्यावरती आपल्याला सोबत घेत हा प्रवास त्यांनी केला आहे. त्यामुळे आज 140 कोटीपेक्षा जास्त लोकसंख्येचा हा देश, हा सर्व देश हा आता जोमानं जोशानं पुढं चाललेला आहे. संपूर्ण देशवासियांना सोबत घेऊन मोदीजींनी विकासाचा हा प्रवास केलेला आहे. आणि आपण पाहतोय की भारताची अर्थव्यवस्था 2014 सालाच्या आधी साईजमध्ये मोठी होती, पण एखादी मोठी गोष्ट ही ताकदवान मजबूत असतेच असं नाही, तर ज्या जगामधल्या फ्रॅजाईल फाईव्ह म्हणजे कचकड्याच्या अर्थव्यवस्था असं ज्यांचं वर्णन केलं जायचं अशापैकी भारताची अर्थव्यवस्था होती. आता ती भारताची अर्थव्यवस्था पहिल्या पाचात आणि आता तर पहिल्या चारमध्ये भारताची अर्थव्यवस्था गणली जाते. आज या ताकदवान अशा देशाला आज पुढे नेण्याचं काम माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी करतायत. 11 वर्षामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे अनेक निर्णय घेतले गेलेले आहेत, पण या निर्णयांच्या प्रत्येकाची उजळणी ही आज काही या ठिकाणी एका पत्रकार परिषदेमध्ये एखाद्या भाषणामध्ये करता येणं शक्य नाही. पण ठळकपणानं त्याच्यापैकी काही मुद्दे हे आपल्यासमोर मांडायचे आहेत. खरं तर मोदीजींनी पंतप्रधान पदाच्या कारकिर्दीला पहिल्या टर्ममध्ये जेव्हा सुरुवात केली त्यानंतर आपण पाहिलं की त्यांनी प्रत्येक देशवासियाचं बँकेमध्ये अकाउंट असलं पाहिजे याच्यासाठीचा आग्रह धरला. ज्ञानाचा प्रभावीपणानं वापर केला तर विकासाला कशी गती मिळू शकते हे आपण गेल्या 11 वर्षामध्ये प्रामुख्यानं पाहू शकलेलं आहे. केंद्रामधलं भाजपचं सरकार आणि राज्यांमध्ये ज्या ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे हे तुम्ही जर पाहिलं तर त्या त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं सरकार ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी गरिबांचा विकास प्रकर्षानं जास्त वेगानं झालेला हा आपल्या सर्वांना जाणवतोय. आणि सरकार म्हणजे कोणीतरी एक मोठी एंटिटी आहे आणि ती लोकांपेक्षा वेगळी आहे असं म्हणण्यापेक्षा सेवेच्या माध्यमातून लोकांपुढे जाणं याला भारतीय जनता पार्टीनं सातत्यानं प्राधान्य दिलंय. म्हणजे सरकार म्हणजे सेवा या हेतूनं शासन म्हणजे सरकार काम करतं, प्रशासनाला त्या दृष्टिकोनातून काम करायला लावलं जात आहे आणि सुशासन ही एका अर्थानं आता या देशाची संस्कृती बनत चाललेली आहे. याचा आपल्या सगळ्यांनाच गेल्या कालावधीमध्ये प्रत्यय हा निश्चितपणानं आलेला असणार. एकीकडे देशाच्या स्वातंत्र्याला 75 वर्ष पूर्ण झाली, आता तर भारतानं राज्यघटनेचा स्वीकार केला, त्यालाही आता 75 वर्ष पूर्ण झाली. एका अर्थानं हा अमृत काळ आहे असं मोदीजी संबोधतात. या अमृत काळामध्ये एक विकसित राष्ट्र बनण्याच्या दिशेनं आपली वाटचाल सुरू आहे. म्हणजे शाळांमध्ये आपण पाहायचो की अमेरिका, युरोप यांसारख्या देशांना आपण विकसित राष्ट्र म्हणायचो आणि भारत काय आहे तर विकसनशील राष्ट्र. म्हणजे काय की आम्हाला विकास करायचा आहे, आम्हाला विकास करायचा असं म्हणत राहायचो. तो करण्याच्या दिशेनं मोदी सरकारनं कामाला प्रत्यक्षरित्या सुरुवात केलेली आहे. अनेक गोष्टी अशा होत्या या देशामध्ये की आपल्यासारखी व्यक्ती, सर्वसामान्य व्यक्ती म्हणायच्या हे शक्यच नाही, अधिकारी म्हणायचे हे कसं काय शक्य आहे, हे होणं शक्य नाही. अशा अनेक असाध्य गोष्टी मोदी सरकारनं साध्य करून दाखवलेल्या आहेत, शक्यतेच्या कक्षेमध्ये आणल्या आणि त्यामुळे आज देशाचा गौरव जगामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वाढताना आपल्याला पाहायला मिळतोय. राजकारणाच्या विषयी लोकांच्या मनामध्ये एक काळ असा होता की प्रचंड प्रमाणामध्ये लोकांच्या मनामध्ये तिरस्कार होता. आज सरकार काही करू शकतं याच्यावरती लोकांचा विश्वास नव्हता. आता त्या भावनेमध्ये बदल व्हायला लागला आणि कार्यक्षमतेचं राजकारण याला भारतीय राजकारणामध्ये एक नवा संदर्भ मिळालेला आहे. आणि या दिशेनं आता वेगवेगळ्या राज्यांची सरकार सुद्धा लोकांच्या पुढे जात असताना अन्य कुठल्याही गोष्टीपेक्षा आम्ही किती कार्यक्षमतेनं काम करू शकतो याच्यावरती भर देतात. तशा पद्धतीनं लोकांच्या पुढे स्वतःला प्रेझेंट करण्याच्याकडे या सगळ्या राज्य सरकारांचा कल हा आपण पाहतोय. हे नक्कीच मोदीजींच्या नेतृत्वाखाली झालेल्या बदलाचं हे आता हा परिणाम आहे एका अर्थानं. आणि यासाठी आपल्याला लोकांच्या पुढे जायचंय, लोकांच्या पुढे आपल्या योजना मांडायच्या आहेत, काय कामं केली त्याचा आपल्याला प्रगती पुस्तक लोकांच्या पुढे ठेवायचंय. यासाठी मोदीजी सातत्यानं आग्रही असतात. आपण एका अर्थानं जनतेला जबाबदार आहोत ही भावना मोदीजींनी सगळ्या सरकारांमध्ये आणलेली आहे आणि त्या दृष्टिकोनातून जो कारभार करतोय तो सर्वसामान्य जनतेपुढे गेला पाहिजे, आपल्यासारख्या मीडियाच्या माध्यमातून गेला पाहिजे, सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांपुढे गेलं पाहिजे, यासाठी मोदीजींनी आग्रह धरलाय. अधिकाधिक पारदर्शकता ही सरकारच्या कारभारामध्ये आणलेली आहे. वेगवेगळ्या पद्धतीच्या सुधारणा म्हणजे 2014 सालाच्या आधी एज ऑफ डुईंग बिझनेस हा शब्द आपण फारसा कधी ऐकला असेल असं मला वाटत नाही. मोदीजींनी त्याच्यासाठीची मानकं निश्चित करून त्या पातळीवरती आपण कुठे आहोत याचा सतत आढावा घेणं यासाठी पाठपुरावा करायला सुरुवात केली. या उलटचं चित्र 2014 सालाच्या आधीचं होतं. वेगवेगळ्या घोटाळ्यांनी एका अर्थानं देश पोखरलेला होता. देशाची बदनामी जगाच्या पार्श्वभूमीवरती होत होती. हा घोटाळा, उद्या कॉमनवेल्थ घोटाळा, 2G घोटाळा, कोळसा घोटाळा, अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या घोटाळ्यांनी हा देश हा संपूर्ण या ठिकाणी त्रस्त होता. मोदीजी आले आणि मोदीजी आल्यानंतर या स्थितीमध्ये बदल झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. सरकारी योजना सरकार आणायचं पण त्याचा लाभ सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचत नव्हता. ज्याच्या हातामध्ये त्या योजना पोहोचवण्याची जबाबदारी तेच त्या योजनांमध्ये भ्रष्टाचार करत असायचे. मोदीजींनी डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, या डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या साठीची व्यवस्था सगळी लावली. मी मगाशी म्हणाल्याप्रमाणे की आधी आपलं जनधन खातं, त्याच्याशी आपलं बँक खातं शी आधारला लिंक केलं आणि मोबाईलवरती आपल्याला त्याचे अपडेट यायला सुरुवात झाली. म्हणजे जनधन आधार मोबाईल JAM jam या यंत्रणेनं भ्रष्टाचाराला जॅम केलं आणि त्या माध्यमातून या शासकीय यंत्रणा या अधिक वेगानं कामाला लागलेल्या आपण सगळ्यांनी मिळून पाहिल्या आणि थेट सर्वसामान्य जनतेच्या खात्यामध्ये या सरकारनं दिलेले लाभ हे पोहोचायला सुरुवात झालेली ही आपण पाहिलेली आहे. आपण वेगवेगळ्या योजनांची नावं घेऊ शकतो. म्हणजे उज्ज्वला योजनेच्या माध्यमातून गॅस सिलेंडर द्यायला सुरू झाले. इंद्रधनु लसीकरण योजनेच्या माध्यमातून दर महिन्याला जी बाळंतीण होणारी अशी आमची भगिनी आहे तिला डोसेस मिळायला सुरुवात झाली, बाळाला डोसेस मिळायला सुरुवात झाली. या दृष्टिकोनातून कामाला सुरुवात झालेली आहे. सर्वसामान्य माणसाच्यासाठी त्याच्या आजारावरची ट्रीटमेंट ही बऱ्याच वेळेला खर्चिक असायची, मग कर्ज काढायला लागायचं, त्याच्या माध्यमातून त्याला वेगवेगळ्या पद्धतीनं कुठंतरी.
उसनवार करणं, कुठे नातेवाईकांकडून कर्ज घेणं, या कुठंच मिळालं नाही तर सावकाराकडून कर्ज घेणं, या चक्रामध्ये आजारपणामधलं घर हे अडकत होतं. जनधन, माफ करा, जन आरोग्य योजना पंतप्रधानांनी आणली आणि त्या जन आरोग्य योजनेच्या माध्यमातून आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये महात्मा फुले योजनेशी त्याचं इंटिग्रेशन केलं. 5 लाखापर्यंतचा उपचार हा महाराष्ट्रातल्या प्रत्येक शहरामधल्या वेगवेगळ्या हॉस्पिटल्समधून आता व्हायला लागलेला आहे आणि त्यामुळे लोकांना आरोग्याच्यासाठी जे एका अर्थानं कर्जबाजारी व्हावं लागत होतं अनेक ठिकाणी, त्यातून या देशामधल्या जनतेची आता सुटका व्हायला लागलेली आहे. आपण पाहू शकतो, दैनंदिन वापरामधल्या अनेक गोष्टी या देशामध्ये निर्मिती होत नसल्यामुळे त्या आयात केल्या जात होत्या. मोठ्या प्रमाणावरती त्याच्यासाठीचा आयात शुल्क असेल, परदेशी चलन आहे डॉलर सारखं, हे आपल्याला खर्च करावं लागत होतं. मोदीजींनी आत्मनिर्भर भारत या संकल्पनेच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टी, अगदी संरक्षणापासून सगळ्या गोष्टी या देशामध्ये बनवायला सुरुवात केली आणि एका अर्थानं या सगळ्या प्रोसेसमध्ये, म्हणजे निर्मिती, आपल्यापर्यंत पोहोचवणं, या सगळ्या प्रोसेसमधल्या प्रत्येक घटकाला त्याच्यामध्ये समाविष्ट करून घेतलं, विश्वासात घेतलं आणि त्यामुळे या देशामधले उत्पन्नही वाढत चाललंय, जीडीपी वाढत चाललाय आणि देशाचा विश्वासही वाढत चाललेला आहे. आणि त्यामुळे सबका साथ सबका विकास ही जी संकल्पना आहे, या संकल्पनेचा प्रत्येक नागरिक हा एका अर्थानं भागीदार बनत चाललेला आहे. आणि मोदीजी म्हणतात की हे सगळं मी करत नाहीये, हे सगळं सरकारनं करत नाहीये, तर हे सगळं सर्वसामान्य जनता सुद्धा याच्यामध्ये सहभागी होते. खऱ्या अर्थानं या देशामधल्या 140 कोटी भारतीयांना या देशाच्या विकासामध्ये मोदीजींनी सहभागी करून घेतलेला आहे. अनेक गोष्टी सांगण्याजोग्या आहेत. आपल्याकडे प्रेस नोट दिलेली आहे, त्यामुळे त्या सगळ्या गोष्टींचा पुनरुच्चार करणार नाही. आपल्यापैकी प्रत्येक पोहोचवल्या. आपल्याला विनंती आहे की आपण या सर्वसामान्य जनतेपर्यंत आपल्या परिसरामध्ये आपल्या दृष्टिकोनातून उपयुक्त असलेल्या योजना या लोकांपर्यंत पोहोचवल्या पाहिजेत. आज या प्रत्येक योजनेच्यामुळं देशातला नागरिक हा सरकारचं